जमिनीची सुपीकता तपासण्यासाठी माती परीक्षण केलं जातं, पण बऱ्याच वेळा माती परीक्षणासाठी शेतातील चुकीच्या जागेवरचा मातीचा नमुना घेतला जातो. त्यामुळे माती परीक्षणाचा अहवाल चुकीचा येऊ शकतो. हे टाळण्यासाठी मातीचा नमुना घेताना शेतातील कोणत्या जागा टाळल्या पाहिजेत याविषयीची माहिती या व्हिडिओतून घेऊया. शेताच्या कडेचा किंवा बांधावरील भाग, विहिरीजवळची जागा तसंच बांधावरील मोठ्या झाडांची सतत सावली पडणारा भाग, शेताच्या चारही कोपऱ्यावरील भाग अशा ठिकाणी आपण सहसा पीक घेत नाही. त्यामुळे या जागेमधून पिकाला पोषक अन्नद्रव्य पुरवली जात नाहीत. म्हणून अशा ठिकाणचा मातीचा नमुना घेणं टाळावं. शेतामध्ये पाण्याचा पाट वाहत असणाऱ्या ठिकाणच्या मातीचा नमुना परीक्षणासाठी घेऊ नये. ही माती सतत ओली राहत असल्यामुळे अशा मातीमधील पोषक अन्नद्रव्य आणि इतर गुणधर्म शेतामधील इतर ठिकाणच्या मातीपेक्षा वेगळे असतात. या ठिकाणचा मातीचा नमुना घेतला तर अशा मातीचा परीक्षण अहवाल चुकीचा येऊ शकतो. शेतात सेंद्रिय खतांचा पुरवठा करण्यासाठी बरेच शेतकरी जनावरे, शेळ्या, मेंढ्या बसवतात. अशा ठिकाणी जनावरांचं शेण, मलमूत्र मातीच्या वरच्या थरात मिसळली जातात. अशा मातीमध्ये त्या शेतातील इतर ठिकाणच्या मातीपेक्षा पोषक अन्नद्रव्य आणि इतर घटकांचं प्रमाण जास्त असतं. त्यामुळे शक्यतो शेतात जनावरे बसविण्यापूर्वी योग्य पद्धतीनं मातीचा नमुना घ्यावा. काही शेतकरी शेतातील पिकांचे अवशेष, काडी कचरा वेचून त्यांचे ढीग करून तो शेतातच जाळून टाकतात. पण ही चुकीची पद्धत असून काडी कचरा जाळलेल्या जागेवरील माती आणि त्यातील पोषक घटक आणि सूक्ष्मजीव नष्ट होतात. उष्णतेमुळे त्या जागेवरील पोषक अन्नद्रव्यांचं रासायनिक स्वरूप आणि प्रमाणसुद्धा बदलून जातं, त्यांची उपलब्धता बिघडते. म्हणून अवशेष जाळलेल्या जागेवरील मातीचा नमुना घेऊ नये. याशिवाय शेतात पेरणीपूर्वी शेणखत, कंपोस्ट खत किंवा कोणतंही सेंद्रिय खत टाकलं जातं. त्याचे शेतात अनेक ठिकाणी ढीग केले जातात. अशा ठिकाणचा मातीचा नमुना घेऊ नये. रासायनिक खते दिल्यानंतर दोन ते तीन महिन्यानंतर अशा जागेवरील मातीचा नमुना घ्यावा, कारण खते दिल्यानंतर त्यांचे कमी जास्त अंश शेतामध्ये दोन ते तीन महिन्यापर्यंत राहू शकतात. पाऊस पडल्यानंतर किंवा ओलीत केल्यानंतर मातीमधील पोषक अन्नद्रव्यांचं प्रमाण बदलून जातं आणि त्यांची उपलब्धताही बदलते. अशावेळी ओल्या जमिनीतून शक्यतो मातीचा नमुना घेऊ नये. काही कारणामुळे अशा जागेवरील मातीचा नमुना घेतल्यास तो प्रथम सावलीत वाळवावा, नंतरच प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवावा. कोणत्याही हंगामी किंवा फळपिकाच्या लागवडीचं नियोजन करण्यापूर्वी पूर्वीचं पीक काढून झाल्यानंतर मातीचा प्रतिनिधिक नमुना काढून घ्यावा आणि त्यानंतर तो अधिकृत परीक्षण प्रयोगशाळेत पाठवावा. शेतात खोल नांगरणी केल्यामुळे मातीच्या थराची उलथापालथ झालेली असते. अशा जागेवर आपण मातीचा नमुना घेण्यासाठी व्यवस्थितपणे खड्डा खणू शकत नाही आणि नेमकी मूळ परिवेशातील माती घेऊ शकत नाही. त्यामुळे नांगरणी करण्यापूर्वीच माती परीक्षणासाठी मातीचा नमुना घ्यावा.
अशा प्रकारे आपला माती परीक्षण अहवाल योग्य येण्यासाठी मातीचा नमुना घेताना खबरदारी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे.